Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता पुष्कळ किती वाजले? आता पुष्कळ साडे अकरा बारा वाजत आले. आणि आज आजही स्विमिंग पूलमध्ये सकाळी क्लिनिंग चालू होती. करी आरू करीना झालं तोंडात. आरू आणि स्वरा बिचारे अशा सोफ्यावर तिकडे टक लावून नजर करून बसल्या आणि त्यांना म्हटलं आता तर स्विमिंग पूलमध्ये कोणीच दिसत नाहीये. तर मग मला बोलल्या, मी त्यांना म्हटलं जा तुम्ही गार्डनमध्ये खेळायला. तर मग तो त्यांना वाटलं की मी स्विमिंगला नाही जाऊ देणार का म्हणे. मग तुम्ही स्विमिंगला नाही जाऊ देणार का? म्हटलं हो स्विमिंगला जाऊ देईल. आणि मग आम्ही चारला जाऊ म्हणे स्विमिंगला. म्हटलं ठीक आहे. पण मग छोट्या पूलमध्ये त्यांना एक मुलगी दिसली. आरू लगेच मावशी मावशी ते बघते बघ ती मुलगी गेली म्हणे. मग मी म्हटलं थांबतो भैया क्लीन करतोय, जा म्हटलं त्याला विचारून ये की विचारून ये म्हटलं की केव्हा क्ली आम्ही एंट्री करू शकतो. मग विचारायला गेली तर तो बोलला जरा वेळात करू शकतो. आता एक तास झाला त्यांना जाऊन. आणि मग मी आत्ता बघितला, काल आरूला थोडंफार येत होतं स्विमिंग, स्वराला बिलकुल येत नव्हतं. तर ती मला घरी आणि नंतर मी निघून आले ना, तर ती मला सांगत होती की मला येतं मला येतं आता आत्या मला यायला लागलं. आणि मग मी आत्ता लक्ष ठेवलं तर स्वरालाही खरोखर थोडंफार येतं. म्हणता ना पाण्यात उडी मारल्याशिवाय पोहता येत नाही तसंच. तर स्वरासुद्धा आता थोडं थोडं स्विम करते. तर छान वाटलं मला बघून की मुली छान एन्जॉय करताय. म्हटलं चला त्यांच्याकडे एक चक्कर मारून येऊ, म्हणून मी आता खाली चालले. आज पुन्हा प्रशांतजींना सिन्नरला जावं लागलं एक कामाच्या संदर्भात. म्हणजे इतक्यात गेले ते, जस्ट दहा पंधरा मिनटं झाले. आणि इतकं अचानक त्यांना फोन आला आणि त्यांना जावं लागलं. तर गेले मग ते. आता पोरींना माहीत नाही हं, मी खाली आले. <laughs> आरू जास्त मस्तीखोर आहे, त्यांना खूप असं हे द्यावं लागतं की मस्ती करू नका, मला सगळं दिसतं मोबाईलमध्ये, ॲप डाउनलोड आहे, असं मी त्यांना घाबरवते, जेणेकरून त्यांनी जास्त मस्ती करू नये. तर आता बघते मी त्या कुठे. हा स्वराला पण यायला लागली स्विमिंग, वरूनच बघितलं मी. फक्त तिची कॅप खाली कर ना, पूर्ण केस व्यवस्थित घाल ना तिचे, मागून खाली कर मागून. आरू तुला काल पण थंडी वाजली होती ना, आज पण थंडी वाजली.
नाही.
ब ब ब अशी करायला लागते तू.
ते होतं मला.
जर स कानाच्या खाली घे स्वरा, घे कानाच्या खा कानावर ओढ. हा मागून पण खाली कर मागून. हम्म आता हे बघा असं. आरू तू थांब दोन मिनिटं, स्वराला करू दे स्विमिंग. स्वराला स्विमिंग आहे. हो तेच ना, मी बघितलं वरून. सरक तू थोडं साईडला. हा कर स्वरा. हे बघा, अरे वा, थोडंसं येते पण शिकते शिकते. व्हेरी गुड. घाबरायचं नाही, काही नाही. काय करायचं, हाताने पाणी मागे करायचं आणि बॉडीला पुढे पुश करायचं. हा तू थो करा शिकते अजून एवढं. हा असं शिकायचं, पाय मागे हे करायचे आणि मग हळूच हात सोडायचे, हळूच मागे व्हायचं. हा आता आरू ही बघा आरू, त्यांच्या मम्म्यांना छान वाटतं, सांगते ना मी त्यांना यायला लागलं यायला. थांब, ती करते ना, थांब.
तिला माझ्यापेक्षा जास्तच नाही.
या बघा मस्त स्विमिंग करताय दोघी.
मावशी आम्हाला ती अशी आली शिकव ना अशी.
करायचं पाण्यातच शिकता येतं, शिकता येतं आपल्याला, ट्राय करायचं. हा, वेगवेगळे प्रयोग करत राहायचे, काय नाही डुबणार नाही. हिची टोळीची कॅपच अशी का होऊन जाते स्वराची. सगळे छोटे छोटे मुलं आहे, छान एन्जॉय करताय. म्हटलं चला बघून येऊ ह्या पोरींकडे. सव्वा अकराच वाजले, मी चुकीचा टाइम बोलले आधी. छान ग्रीनरी वगैरे, ऊन भरपूर पडलंय पण.
हा ना, मग त्याच्यावरच मी पण
चला ग, मी सहज आली होती, म्हटलं ऊन खूप आहे, मी नाही बसू शकत. आ
थांबा ना.
ऊन बघ ना किती आहे, कुठे सावली नाही, कुठे थांब.
ओ असं काय करते? आम्हाला ऊन नाही लागत, ऊन नाही.
काय मला मला तुम्ही थांबा ना, मी जाते. अगं तुम्ही थांबा, मी जाते.
हा माहिती, पण थांबा ना तुम्ही पण. आमचे फोटो काढा.
ना पूलमध्ये येऊन एखादा तास झाला, पण त्या काय आईच्या मूडमध्ये दिसत नाही. ओ प्लीज, ओ प्लीज, आव काव करता मला, ओ मावशी, ओ आत्या, नका ना नका ना, आम्ही एकला येऊ ना. आता बारा वाजत आले, ठीक आहे जाऊ द्या, सर्दी नको व्हायला आपल्याला, ते टेन्शन वाटतं ना. त्यांना मी सांगते तरी छोटे मुलं सुसू करून देत असतील, तोंडात पाणी नका जाऊ, कानात नाकात पाणी नका जाऊ. तसं मी कानामध्ये कॉटन टाकूनच पाठवते त्यांना. चला आता मी जाते वरती. हे बघा आमच्या साईडच्या, हो काढ ना, सगळीकडे किती छान अशी ग्रीनरी आहे मस्त, मागे पुढे चारूही बाजूने. क्लिनिंग पण चालू आहे खाली. या बघा आज स्विमिंग करता करता काय झालं, स्वराची सिमी स्विमिंग कॅप फाटली.
फाटली.
आता दुसरी कॅप नसल्यामुळे स्वराला स्विमिंग करता येणार,
नव्हती.
त्याच्यामुळे आता स्विमिंग कॅप लवकर आणावी.
लागे.
तुझे पाण्यामुळे ओठ एकदम असे काळे काळे झाले आरू, एकदम पर्पल झाले, पर्पल जांभळ.
हा माझे माझे मला एकदा पाहायचंय मावशी,
मग कुठे बघायचं, कुठे पाहते आरू तिच्या लुकला घेऊन पाय दवे फारच नाही का.
फोटो काढा ना. माझे
नाही तुझे नाही एवढे,
पर्पल झाले तुझे,
ते जरा वेळाने नॉर्मल होऊन जातील, असं काही नाही, असेच नाही राहणार, डोंट वरी.
पण मला पर्पल वाले पाहिजे होते ना.
या बाजूलाही आलो आम्ही, इकडे सु खूप सगळी ग्रीनरी आहे, प्लस बिल्डिंग आहे, परंतु खाली बघितल्यावर आम्ही कसं केलं, कन्स्ट्रक्शन चालू आहे. हे बघा. चलो गर्ल्स, स्विमिंग पूलच्या आजूबाजू बघितली का कशी ग्रीनरी आहे मस्त. आरूच्या बॉडीतनं पाणी टपकतंय, घर खराब होईल, कॉरिडॉर खराब होईल म्हणून आम्ही इथेच फिरतोय जरा वेळ. मी त्यांना पळत पळत तिकडे जायला लावलं, म्हणजे जे पण गळणार पाणी ते पडून जाईल. या फास्ट या, कोण फर्स्ट येतं? कशा एकमेकीला पुढे येत देव येऊ देत नाही बदमाश. कोणत्या का कोणत्या शेक आहे माहिती का?
मळ्यातलं.
स्वाती स्वाती मामीच्या पप्पांच्या शेतातल्या.
त्याला आम्ही खूप खात होते रोज
हम्म, मग मला दिले होत्या ना, त्या पिकून गेल्या. कच्च्या कैऱ्या होत्या पण त्या पिकून गेल्या. गोड आहे का स्वरा?
हम्म.
चला मी पण खाते इथे.
हा का?
मस्तपैकी छोटी छोटी तुम्ही पोळी बघताय, ती केलेली आहे आपल्या आरूने, म्हणजेच आरोहीने. आरोहीला कामाची आवड आहे, ती पोळ्या करते, भांडे घासते, मम्मीला मदत करू लागते. आणि आता आमच्या स्वराला सुद्धा हळूहळू कामाविषयी आवड निर्माण होईल, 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 होईल ना स्वरा? होईल का बाई? हे बघा, हिच्या हिच्या रिप्लायवरूनच ओळखा तुम्ही, आमच्या स्वराला सुद्धा काम करायला खूप आवडतं. हो ना स्वरा? हो ना. कशी बेटा मामांनी बनवलेली भुर्जी?
मस्त आहे.
तिखट असेल पण ना? मामा हिरवी मिरचीचा वापर खूप करता जास्त. तिखट नाही लागत आहे तुला? खा मग. अरुण बनवलेली पोळी पण छान आहे ना?
हम्म.
वातावरण बघा कसं झालं, म्हणजे खूपच तिकडे तर खूप असं एकदम जोरात पाऊस पडतोय आणि एकदम असं म्हणता ना आभ्र आलं, भरून आलं, भरून आभार आभाळ भरून आलंय बघा. एकदम खतरनाक पाऊस होणार आहे असं वाटतंय आता. गाईज साडेचार वाजलेले आहे. आरोही अशा पद्धतीने लोळते. तिला मी सोफ्यावर लोळायला सांगितलं, परंतु तिला खाली लोळायला मजा वाटते. इथे आहे vacuum cleaner आणि व्हॅक्यूम क्लीनर माझ्या फ्रेंडच म्हणेल मी, बहिणीसारख्या आहेत, नीलमजी त्यांचं आहे.
Vacuum
परंतु मला एक दोन कमेंट आले की व्हॅक्यूम क्लीनरचा डेमो डेमो द्या असं.
आणि नीलमजी सध्या छानपैकी मस्त फिरताय म्हणून एवढे दिवस झाले पण त्यांचं व्हॅक्यूम क्लीनर अजून आमच्याकडेच आहे. तर मध्ये एक दिवशी जायचं होतं द्यायला, पण त्या कल्याणला होत्या, नंतर त्या घरी असताना आम्हाला जमलं नाही आणि आत्ताही त्या बाहेर गेल्या आहे दोन दिवसासाठी. तर एक दोन दिवसात त्या येतील तेव्हा दिलं जाईल. तर एक दोन कमेंट होते, मी म्हटलं चला आज डेमो देऊनच देऊ. आज आम्ही इवन घराची पण थोडीशी अरेंजमेंट चेंज केली आहे. झुला आहे ना, त्या झुल्याच्या जागी हा डायनिंग टेबल होता आणि जेव्हा टेबल असा समोर असतो ना, माणूस त्याच्यावर वस्तू टाकत जातं, ठेवत जातं, ठेवत जातं आणि पसारा होतो. तर मी दे तू आता मी छान असा मस्त तो क्लीन केला आहे आणि इथे आहे झुला, झुल्याच्या शेजारी आहे फ्रीज. तर हे आहे व्हॅक्यूम क्लीनर, याचा मी तुम्हाला आज डेमो देणार आहे, कारण की दोन तीन मैत्रिणींनी तसे कमेंट केले होते. Wet and dry vacuum cleaner आहे हे. याची कॅपॅसिटी थर्टी लिटरची आहे. असं काही इन्स्ट्रुमेंट विकत घेतो, काही मशीन घेतो, तर त्याच्याबरोबर मेन्यू मिळतं, ज्याच्यावरती त्या इन्स्ट्रुमेंटबद्दल सगळी माहिती दिलेली असते, त्याचं तुम्हाला एक कल्पना आहे. तर याच्याबरोबर बरीच मोठी अशी ही वायर आहे, बऱ्यापैकी मोठी जी वायर दिलेली आहे, तिला प्लग आहे हा. तर म्हणजे बरंच लांब तुम्ही पिन बोर्डमध्ये टाकून याला ऑपरेट करू शकता. त्याचबरोबर ह्याच्यावर याबरोबर फ्लोअर क्लीन करण्यासाठी हे मिळालेलं आहे, नोझल देखील आहे आणि त्याचबरोबर हा ब्रश देखील आहे. या ब्रशने आपण आपला सोफा असेल किंवा मग आपलं बेड असेल, कुठलं कुशन असेल, कुठल्याही कपड्यांवरची वगैरे आपण ब्रशने चांगलं त्याला क्लीन करू शकतो. बरोबर फ्लेक्झिबल पाईप मिळालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा त्याचबरोबर इथे ही ॲडजस्टेबल ट्यूब देखील आणि हा एक असा पाईप देखील मिळतो तुम्हाला. तर हे सगळं ह्या मशीन बरोबर मिळतं. खाली याला खाली याला व्हील आहे, तुम्ही बघू शकता. तर ते इझिली आपण असं त्याला कुठे पण मूव्ह करू शकतो. तर हे ओपन करून मी तुम्हाला मध्ये दाखवते. असं लॉक काढल्यानंतर हे बघा, याला आपण असं साईडला काढून ठेवू शकतो. मध्ये हे अशा पद्धतीचं असतं, याला एक स्पेसिफिक नेम असेल. ते जे आहे ना, इथे हे नो हे असं अशा पद्धतीने हे बंद आहे. पण जेव्हा आपण याला पाईप अटॅच करतो तेव्हा मग इथून डस्ट, कचरा, मग ती ड्राय असेल, वेट असेल, ती मध्ये चालली जाते. तर त्याच्यासाठी आहे हे. मी तुम्हाला आता हे ऑपरेट करूनही दाखवते. आता मी याला याच्यामध्ये प्लेस केलं, परत याच्यावरती ठेवून देऊ. अशा पद्धतीने लॉक केलं मी परत.
त्यानंतर हा जो पाईप आहे, असा जो पाईप आहे ना, हे याच्यामध्ये टाकायचं असं आहे. ही मी बोर्डमध्ये लावते. फ्रीजचं बटन चालू केलंय, जिथे मी इलेक्ट्रिक बोर्डमध्ये पिन लावली आहे आणि इथे पण ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे. जो पाईप आहे फ्लेक्झिबल पाईप, याला मी हा पाईप जॉईन केला इथे आणि हे जॉईन करते. हे जे आहे याच्याबरोबर मिळालेलं नोझल म्हणूयात, ही पट्टी ही मी याला जॉईन केली. आता एखादं असं आपल्याला कोपऱ्यामध्ये हात जात नाहीये बुवा आपला, एखादं असं जिथे आपण नाही पोचू शकत आणि जिथे जास्त जागा पण नाही तिथं हे इझिली जाऊन क्लीन करेल ते. आता मी इथे वायरचे तुकडे कट करून टाकले तुम्हाला दाखवण्यासाठी. इथे मी ही पिन लावलेली आहे इलेक्ट्रिक बोर्डमध्ये. हां शकता, हे बघा, याच्यामध्ये हा सगळा कचरा जमा झालेला आहे. वेट आणि ड्राय म्हणजे वेट पण क्लिनिंग करतं, जसं म्हणजे आपल्याला फ्लोअर क्लीन करायचंय किंवा कुठली वस्तू, तर वेट क्लिनिंग सुद्धा याच्याने होते. पण जसं की मी सांगितलं, हे मैत्रिणीचं होतं, नीलम शहा यांचं, आणि ते परत द्यायचंय. आणि जेव्हा आम्ही हे घर क्लीन केलं, ह्या घरामध्ये फर्निचरचं काम झालं होतं आणि आमचा सगळा संसार इथे ठेवलेला होता. ज्या रेग्युलर व्हिडिओ बघता मैत्रिणी त्यांना तर कल्पना असेल होतीच. तर बरीच धूळ याच्यामध्ये अशी जमा झाली होती आणि याची अवस्था तर खूप पूर्ण असं लेअर याला हे पूर्ण खराब झालं होतं. तर ते मी सगळं एकदम छान असं क्लीन केलंय, त्याच्यामुळे मी आता परत ते खराब करायचं हे नाही घेऊ शकत, तर म्हणून मी तुम्हाला ड्राय क्लिनिंगचंच दाखवलं. तर अशा पद्धतीने तुम्ही कुशन, सोफा, फ्लोअर अनेक गोष्टी तुम्ही क्लीन करू शकता.
जसं मी म्हटलं वेट क्लिनिंग पण करू शकता. तर आता हे मी सगळं काढून घेते आणि ते ॲज it is परत त्याची पॅकिंग करून घेते. की ज्या एक दोन मैत्रिणींनी कमेंट केले होते की आम्हाला याचा डेमो दाखवतो, I hope की त्यांना आयडिया आली असेल आणि तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देईल. मैत्रिणीने कमेंट केला आहे की गावच्या मुलांना उलटं मस्त नदीमध्ये डुबायला मिळतं, मोकळं मैदान असलं तर खेळायला मिळतं आणि बरंच बरंच. तर हो, गावचं जीवन छानच असतं, परंतु नाही माझ्या भाच्यांना असं नदीमध्ये डुबायला वगैरे नाही नेती. हां, आम्ही लहान असताना आम्ही खूप, जसं की मी काल परवाही शेअर केलं की आम्ही नदीमध्ये खूप उड्या मारायचो, खेळायचो, म्हणून तो मला स्विमिंग येतं हे मी करीनाला सांगितलं होतं. तर आम्ही खूप लहान असल्यापासून, इवन माझी भाची स्वरा, तिला पण मी आज सांगत होते की बेटा आम्ही तुझ्या एवढं होतो ना तर तेव्हा आम्ही मळ्यामध्ये कांदे लावायला जायचो, घास कापायला जायचो, लसूण लावायला जायचो तुझ्या एवढं असतापासून. परंतु ना माझ्या भाऊजायांना शेतात नेतात काम करायला, माझ्या भाऊजाया पण शेतात नाही जात आणि हे जे मुलं आहे यांना पण शेतात नाही जात. आणि नद्या ज्या आहे ते शेताकडे, शेताच्या रस्त्याला आहे, तर नद्यांमध्ये पण ही मुलं आत्तापर्यंत, आता मोठ्या भावाचा मुलगा चौदा वर्षाचा, एक तेरा वर्षाचा, अकरा वर्षाचा, दहा वर्षाचा, असेच हे चौघे हे आत्तापर्यंत कधीच हे कोणी नदीमध्ये खेळायला गेलेले नाही आहे. किंवा जसं तुम्ही म्हणाल्या शेतात बागडायला, तर त्यांना कोणालाच शेतात नेलं जात नाही. उलटं आता आम्ही जेव्हा भाऊ एकटा राहिला तेव्हा मग आम्ही त्याला सांगतो, कारण की तो मोठ्या भावाला खूप मिस करतो आणि तो खूप रडतो आम्ही जातो तेव्हा. तर आम्ही त्याला सांगतो की तू आता सुट्ट्या आहे बुवा किंवा सॅटरडे संडे, तेव्हा मुलांना नको कामाला, ते छोटेच आहे अजून, कोणी काम करण्यासारखे नाही आहे, पण त्यांना तुला जोडी नेत जा. किंवा आम्ही त्याच्या मिसेसलाही सांगितलं की तू कामं करायला जा असं नाही, पण त्याला कंपनी म्हणून जा. आणि ती पण बिचारी बऱ्याचदा हट्ट करते की मा मी येते तुमच्याबरोबर, मी येते तुमच्याबरोबर, आधी पण कधीतरी फिरायला म्हणून, चक्कर मारायला म्हणून. परंतु माझ्या दोन्ही भावांनी त्यांच्या मिसेसला म्हणजे आईवडिलांनीच कधी सुनेंना मळ्यात पाठवलं नाही आणि नातवंडही त्यांची कधी पाण्यामध्ये डुबायला किंवा शेतात बागडायला गेली नाही. तर म्हणून मग मी त्यांच्यासाठी असं सांगितलं. बाकी मला माहिती आहे की शहरापेक्षा गावाकडचं जीवन छान असतं सगळ्याच बाबतीत. आरू, स्वरा, तुमच्यापैकी कोणाला मॅगी आवडते?
मला.
तुला पण आवडते स्वरा? करू तुमच्या दोघींसाठी मॅगी?
हो.
ठीक आहे. अरेंजमेंट छान वाटते आता. तुला येते का बाई मॅगी बनवता?
मग.
पहिले ते बाऊल खाली गॅस तर लाव.
होते होते.
मग घरी कशी बनवते तू?
अशीच
हो ना, लगेच टाकून देते का पाण्यामध्ये?
असं टाकून
I think so.
तुम्ही मॅगी काढून द्या ना
बरं, किती पाऊच होते त्यात मसाल्याचे?
तुमच्या हाताने. दोन काढली मी.
अजून आहे का त्यात?
मग पाहते एकदा.
नाही, तेवढंच असेल I think.
हम्म, हा.
मग तू पूर्णच करशील ना आता?
पूर्ण देऊ का टाकून मी?
हम्म, पण उकळी आल्यावर करशील ना?
हा.
आरोहिणी स्वरासाठी, आरूसाठी प्लस माझ्यासाठी. मला विशेष आवडत नाही, पण आता यांच्याबरोबर मी मॅगी खाते. तर इथे तीन डिश मॅगी आमची आहे.
मला बनवायला जमत नाही तरी मी पण बनवलं.
गाईज, तुम्हाला ओव्हर ॲक्टिंग बघायची असेल तर इकडे बघून घ्या. हां.
आहा, मी बनवलेली मॅगी सगळ्यात बेस्ट. शेवटी बनवलेली कुणी?
हम्म.
ते तर आपल्या मम्मी पण त्यांच्याच हाताने बनवून तेच खाते ना. ते कुठे मी बनवलेली त्याच्यापेक्षा वेगळंच असतं.
आय डीवरती जे नाव आहे आर एस काळे आहे आणि शिस्त नसल्यासारख्या खेळता नुसता गावंढळ असं काहीतरी कमेंट केलं आहे. या कमेंट करणारी व्यक्ती किती सुशिक्षित आहे हे तिच्या कमेंट करण्यावरूनच दिसतं. छोट्या छोट्या मुली आहे दहा दहा वर्षाच्या. आता त्यांना दिसलं बुवा खेळा म्हणून आपल्या त्या आल्या आल्या एक्साइट होऊन एक्सायटेड होऊन त्या पळत होत्या. त्याच्यामध्ये तरी खूप सगळ्या मैत्रिणींनी तिला रिप्लाय दिलाच त्या व्यक्तीला, ज्या समजदार होत्या त्या. पण जिने असा कमेंट केला ती व्यक्ती ती स्वतः कशी आहे ते ती ते कमेंट करून तिने दाखवून दिलं नाही का. जी व्यक्ती दहा दहा वर्षाच्या मुलींना सुद्धा नाही सोडत आहे की गावंढळ वगैरे म्हणायला, म्हणजे ही गावंढळ त्या मुलींना गावंढळ म्हणणारी ही स्वतः किती सुशिक्षित आहे किंवा किती उच्च विचारांची आहे ते आपण तिच्या कमेंटवरूनच तिला जज करू शकतो नाही का. ते काही कोणाला वेगळं आगळं सांगायची गरज नाही. तर आता संध्याकाळचे जवळजवळ सव्वा सात वाजले. प्रशांतजींना मी जस्ट कॉल केला होता. मी जसं म्हटलं महत्त्वाच्या कामासाठी ते सिन्नरला गेले. आता त्यांना पावभाजी वगैरे काय आवडत नाही, विशेष नाही आवडत. आणि आम्ही मुलं असले मुलांसाठीच करतो. आता ह्या मुली आल्या आहे म्हणून त्यांनी का पावभाजीला लागणाऱ्या सगळ्या भाज्या पाव वगैरे घेऊन आले. प्रतीकही पुण्याला गेलेला आहे. तर पण मी म्हटलं चला आता यांनी पाव आणले, पाव फ्रेश आहे तर मग पावभाजी करू. कदाचित पाण्यामध्ये राहिल्यामुळे की काय आरोहीला थोडंसं कणकण होते. तिला मी आत्ता तेच म्हटलं पाण्यामुळे झालं, तर तिला वाटलं असं लगेच मग आपल्याला स्विमिंग पूलमध्ये जायला मिळायचं नाही. तर म्हणते नाही नाही पाण्यामुळे नाही झालं, मी याय इथे यायच्या आधीपासून माझा घसा दुखत होता, थ्रोट इन्फेक्शनसारखं वाटतंय. कसं पाण्यामध्ये असल्यानंतर नाका तोंडात पाणी जातं, मुलांच्या लक्षात येत नाही. तर तिचा घसा पण दुखतोय आणि ती पडली आहे, थोडीशी रेस्ट करते. तिला म्हटलं जेवण झालं की झोपताना मी तुला गोळ्या देते. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते, पावभाजी करते. स्वयंपाक म्हणजे पावभाजीच बनवायची आहे. कुकरला भाज्या लावते आणि पावभाजी करून घेते. रिअल रिव्ह्यू द्यायचा आरू, असं नाही की मावशीला छान वाटलं पाहिजे, एकदम खरं खरं जे पण तुझं मत आहे.
नाही,
कशी आहे पावभाजी?
पावभाजी तर सगळ्यात भारी आहे, एकदम भारी पावभाजी.
मस्त आहे का? आवडली का तुला?
हम्म.
हे बघा इथे मी आरू आणि स्वरासाठी पावभाजी बनवली आहे. बटर बिटर लावून त्यांना पाव गरम करून दिले. तुला आवडली बेटा?
हम्म.
छान आहे.
हो.
मी आता पाव गरम करून ठेवते हं हॉटपॉटमध्ये. खा पोटभर खा. हां.
आणि इथे मी माझ्याजवळ बटरचा डब्बा ठेवून घेतला आहे आणि बटर लावून मस्त गरम गरम पाव करून आता मुलींना देते. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पावभाजीचा कलर खूपच छान दिसतोय. शॉर्ट्समध्ये बऱ्याच मैत्रिणींनी तसं कमेंट करून सांगितलं, तर thank you so much.